राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
करंजाडे येथील अंडरपास कामाची सरपंच मंगेश शेलार यांनी पाहणी केली. अंडरपासमुळे नागरिकांच्या वेळेची व इंधनाची होणार बचत, जनतेत आनंदाचे वातावरण. आमदार महेश बालदी व आमदार प्रशांत ठाकूर, सरपंच मंगेश शेलार यांच्या प्रयत्नांना यश. पनवेल JNPT railway मार्गावरील करंजाडे येथील रखडलेल्या भुयारी मार्गाचे अंडरपास काम अखेर अंतिम टप्प्यात आले असून लवकरच या अंडरपास चालू होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. लोकनियुक्त सरपंच मंगेश शेलार यांच्यासह स्थानिक नागरिक व रेल्वे अधिकाऱ्यांनी कामाची संयुक्त पाहणी रविवार दिनांक 18 जानेवारी रोजी सरपंच व नागरिकांनी अंडरपास रोडची पाहणी केली आहे. गेल्या काही वर्षापासून या भुयारी मार्गाचे काम प्रलंबित असल्यामुळे रेल्वे फाटकामुळे वाहनचालकांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागत होता. मालगाड्यांची सतत ये-जा असल्याने फाटक वारंवार बंद राहत होते. परिणामी नागरिकांना वेळ व इंधनाचा अपव्यय होत होता. करंजाडे परिसरातील झपाट्याने विकास होत असून करंजाडे कॉलनीचा विस्तार, महात्मा फुले कॉलेज तसेच नुकतेच उद्घाटन झालेल्या आंतरराष्ट्रीय नवी विमानतळ या भागाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. वाढती लोकसंख्या आणि वाहतूक लक्षात घेऊन रेल्वे प्रशासनाने हा भुयारी मार्ग हाती घेतला होता. आमदार महेश बालदी, आमदार प्रशांत ठाकूर तसेच करंजाडेचे लोकनियुक्त सरपंच मंगेश शेलार यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे या कामाला गती मिळाली असून सध्या काम अंतिम टप्प्यात आले आहे. लवकरच अंडरपास सुविधा चालू होईल अशी प्रतिक्रिया लोकनियुक्त सरपंच मंगेश शेलार यांनी दिली आहे. फाटकामुळे होणारा प्रवासातील विलंब टळणार असून नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे करंजाडे परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व आनंदाचे वातावरण आहे. पाहणीवेळी उपस्थित या प्रसंगी लोकनियुक्त सरपंच मंगेश शेलार दादा, उपसरपंच सागर अंगरे, रेल्वे अभियंता निलेश पाटील, सुनील भोईर, माजी सदस्य नाथाभाई भारवाड, प्रथमेश पुंडे, बाबासाहेब भोसले, रामचंद्र महाडिक, सुदर्शन कवडे, ज्योती तात्रे, सुषमाताई मयेकर, संतोष विखारे, कैलास शेलार, कांता गायकवाड, रश्मी शुक्ला, जयवंत भुजबळ, दिलीप गुंड, विवेक भोसले, अमोल मेने आदी मान्यवर उपस्थित होते. अंडरपासमुळे करंजाडे परिसरातील विविध सुविधा उपलब्ध होत असल्याने नागरिकांनी सरपंच मंगेश शेलार यांचे आभार मानले.
नक्कीच करंजाडे एक मोठा शहर आहे आणि ते करंजाडेमध्ये कमी कमी 80 ते 90 हजार लोकसंख्या आहे आणि करंजाडे एक हायवेच्या बाजूला बसलेली वस्ती आहे. त्या अनुषंगाने रेल्वे जेव्हा जेव्हा जायत असेल तेव्हा रेल्वे फाटक बंद केला जातो. त्यामुळे अर्धा तास आमच्या करंजाडे नागरिकांना थांबा लागतो किंवा कामावर जायचं असेल किंवा बाजूला AC college आहे, तुम्ही बघितलं असेल, कॉलेजला मुले हे जाताना रेल्वे आली तर फाटक बंद केला जातो, मग अर्धा तास थांबा लागतो. त्या अनुषंगाने आमदार महेश बालदी साहेब तसे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून आम्ही पाठपुरा करून रेल्वेकडे मध्ये 5-6 वर्षापूर्वी तुम्ही बघितलं असेल काम चालू होता, पण तो काम रखडलेला होता. आमदार महेश बालदी साहेब तसे आमदार प्रशांत ठाकूर व रेल्वेचे सर्व अधिकारी आम्ही पाठपुरा करून तो काम लवकरात लवकर चालू काम केलेलं आहे. आता तुम्ही बघितलं असेल अंडरपास संपूर्ण काम झालेलं आहे. येत्या आठवड्याभरात आपण हा रोड चालू करून जी लोकांना जी त्रास होत होता अर्धा अर्धा तासाचा, तो आता त्रास मिटणार आहे.
या ठिकाणी नागरिकांच्या प्रतिक्रिया ऐकताना मंगेशजी शेलार यांचाही त्या तितकाच या ठिकाणी कामामध्ये पुढाकार आहे. एकूणच विकासाची गंगा करंजाड्यामध्ये पाहायला मिळते. भविष्यात कशा प्रकारचं करंजाडे असेल?
नक्कीच आम्ही जेव्हा ग्रामपंचायतला उभा राहतो त्यावेळेला आमचा विजय होता स्वच्छ करंजाडे, सुंदर करंजाडे, सुरक्षित करंजाडे. त्या अनुषंगाने तुम्ही बघितलं असेल करंजाडे पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, रोडचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे, CCTV बसवलेले आहेत. एक रेल्वेची एक मोठी समस्या होती अंडरपासची, तिथं अर्धा तास होता. त्यामुळे आमदार महेश बालदी साहेब आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून तोही प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. नक्कीच आम्ही सुरक्षित करंजाडे, स्वच्छ सुंदर करंजाडे आमचा आहे.
महाराष्ट्रामध्ये बहुतांशी महानगरपालिकामध्ये सगळीकडे महायुतीचा किंवा कमळाचा झंझावात पाहायला मिळतोय. काय करंजाडे ते भविष्यात कशा प्रकारचे चित्र असेल?
नक्कीच तुम्ही बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका आहे भाजपच्या लागले. खरोखर भाजप ही विकास गंगा आहे. तुम्ही बघितलं असेल जेव्हा 5 वर्षापूर्वी करंजाडे अनेक समस्या होत्या, जेव्हा भारतीय जनता पार्टीची ग्रामपंचायत आली त्यानंतर करंजाडेचे पायापाठ चलन झाला, सर्व विकास झाला. हे सर्वीकडे महाराष्ट्रामध्ये आपले देवाभाऊ मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून अनेक नगरपालिकेमध्ये विकास कामं झाली. त्या अनुषंगाने जनतेने कौल दिला. आणि
आज आम्ही इथे सगळेजण जमलेलो आहोत अंडरपासची पाहणी करायला, पण जनतेला, आमच्या करंजाडेतल्या नागरिकांना होणाऱ्या वाहतूक कोंडीचा हा एक मोठा पर्यायी मार्ग मिळालेला आहे आणि तो आमच्या लोकनियुक्त सरपंच यांच्या पाठपुराव्यामुळे आज यशस्वी झालेला आहे. लवकरच हा मार्ग मोकळा करून ही वाहतूक कोंडी आपली सगळ्यांची दूर होणार आहे आणि त्यासाठी मी आज सरपंच मंगेश शेलार यांचे खूप संपूर्ण नागरिकांकडून करंजाडेतल्या आभार व्यक्त करते.
ते जो अंडरपास होत आहे, करंजाडे गावचे कार्यसम्राट लोकनियुक्त सरपंच मंगेशदादा शेलार हे निवडून आल्यापासून अतिशय छोट्या छोट्या सेक्टर असतील, सेक्टरमधले छोटे छोटे रस्ते असतील, गटाराचे प्रश्न असतील, सगळ्यावरती बारीक लक्ष असून कधी रात्री अपरात्री कोणत्या संदर्भात त्यांना कॉन्टॅक्ट केलं तरी रिस्पॉन्स देणार. त्यानंतर आता ह्या अंडरपासचं अतिशय मोठी समस्या होती. सकाळी आणि संध्याकाळी अक्षरशः अर्धा अर्धा तास नागरिकांचा या ठिकाणी जात होता. तर त्यातून लवकरात लवकर आता मार्ग चालू होणार आहे. त्याबद्दल त्यांच्या करंजडीमध्ये सगळ्या सेक्टरमधले जे कॉलनीमध्ये रहिवासी असतील त्यांच्या वतीने आमचे सेक्टर 5चे सामाजिक कार्यकर्ते संतोष शेठ विखारे असतील, कैलासदादा शेलार असतील, पुंडे साहेब असतील, या सर्वांच्या वतीने मी आमचे कार्य लोकनियुक्त सरपंच मंगेशदादा शेलार यांचे खूप खूप आभार मानतो आणि त्यांच्या हातून अशीच करंजेकरांची सेवा घडो अशी इच्छा व्यक्त करतो.
करंजाड्याच्या विकासाकडे आपण कशा प्रकारे पाहता आणि भविष्यात हा विकास कशा पद्धतीने राहील आणि सरपंचाकडे काय अपेक्षा आहे?
सरपंचांनी जवळजवळ 60 ते 70% 3 वर्षामध्ये कामं केलेली आहेत आणि त्यांचं जे विजन आहे, राहिलेले काय असतील अजून 2 वर्ष बाकी आहेत, त्यानंतर ते पूर्ण करतील. आणि इथून पुढे जेव्हा महानगरपालिकेमध्ये करंजाडे जाईल त्या महानगरपालिकेत सुद्धा तुम्ही मंगेशदादा शेलार यांना 100% पाहणार अशी मी आमच्या करंजाडे रहिवासींच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो.
करंजाडेमध्ये अनेक दिवसांपासून विकासगंगा वाहते, परंतु या करंजाडेच्या विकासगंगामध्ये अजून एक विकास कामाची भर पडते आणि त्यासाठी प्रयत्नशील असणारे सन्माननीय आमदार महेश शेठ बालदी साहेब, त्याचप्रमाणे पनवेल तालुक्याचे आमदार सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर आणि या करंजाडे गावचे लोकनियुक्त सरपंच सन्माननीय मंगेशदादा शेलार यांच्या माध्यमातून यांच्या पाठपुराव्याला यश येते आणि करंजाड्याची अतिशय महत्त्वाची गंभीर समस्या या ठिकाणी सोडवण्यात येते. या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
करंजाडे येथील लोकांना जो ट्रॅफिकचा जी समस्या होती, म्हणजे जे आपले ट्रेन जाताना जो लोकांना सेक्टर 6 ते सेक्टर 2 पर्यंत ज्या काही लोकांना जाण्याचा समस्या होते, म्हणजे जो ट्रॅफिकचा भरपूर मोठा प्रॉब्लेम होता, सो आमदार महेश बालदे आणि आमदार प्रशांत दादा यांच्या मार्गदर्शनाने हा जो प्रोजेक्ट सरपंच मंगेशदादा शेलार यांच्या थ्रू पाठपुरावा करून आपण हा लवकरात लवकर काम पूर्ण करून तो आता मला वाटतं एकाच महिन्यामध्ये ओपनिंग होणार आहे. तर सर्व ग्रामस्थ, सर्व सेक्टराचे जे काही नागरिक आहेत त्यांच्यामार्फत आम्ही खरंच सरपंच साहेबांना आणि दोन्ही आमदारांना धन्यवाद देतो की त्यांच्या माध्यमातून हा प्रकल्प लवकर पूर्ण झाला आणि सर्व नागरिकांना या वाहतूक कोंडीतून सुटका मिळाली.